भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा 31 ऑक्टोबर हा जन्मदिन आहे. त्यांनी आपल्या देशातील 562 संस्थानांचे विलिनीकरण करून भारत एकसंघ राष्ट्र म्हणून उभे केले. देशाच्या एकीकरणात त्यांचे मोलाचे योगदान आहे, म्हणून त्यांना आपल्या देशामध्ये लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्मदिन 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभर राष्ट्रीय एकता दौड आणि एकता शपथ घेतली जाते. आज त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहरामध्ये कोल्हापूर पोलीस दल व इचलकरंजी शहर पोलीस दलाच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात पार पडली.
तर त्यामध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी सहभाग घेऊन जो उत्साह दाखवलेला आहे, त्यातून या एकतेचं प्रातिनिधिक स्वरूप आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं आहे. तर नक्कीच ही जी एकता आहे आपल्या राष्ट्राची, अशीच अखंडपणे टिकून राहावी यासाठी आपल्या सर्वांकडून अविरतपणे प्रयत्न होत राहावेत, अशा मी या दिवसाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि ते टिकून राहण्यासाठी आपण प्रयत्नशील राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या दौडीमध्ये सहभाग आपण सर्वांनी घेतलेला आहे. आपण सर्वांनी, या इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांनी नक्कीच अशा चांगल्या उपक्रमांना खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होण्यापूर्वी या ठिकाणी थोडंसं आपलं वॉर्मअप घेतलं जाईल आणि दौड आपल्या समोरच I am finisher हा बोर्ड दिसतोय. पूर्ण झाल्यानंतर आपण सर्वांनीच तो फोटो काढायचा आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून अपलोड करायचा आहे पोलीस दलाच्या वतीनं.
रूट आणि एकदा सांगतो, इथून छत्रपती शिवाजी महाराज नगर मारून जनता
30 सेकंड्स, जास्ती नाही, ओनली 4 to 5 minutes आपला वॉर्मअप होईल. चलो, बॅक टच. स्टेजवर. येस.
अप. पाठीमागं सगळीकडे या. इकडची जर असेल पण तिकडे या सगळीजण. सर, फ्लॅग
की भारत माता की जय! भवानी जय शिवाजी! 3, 2, 1.
चला सर.
भारत माता की, भारत माता की जय! भवानी जय! भवानी जय! शिवाजी! भारत माता की, भारत माता की, भारत माता की.